kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले loksabha मतदारसंघाचे खासदार गायब आहेत, असे फलक नुकतेच पेटवडगाव येथे दिसले असताना कोल्हापूरचे खासदार गेले कुणीकडे अशा आशयाचे फलक आता kolhapur loksabha मतदारसंघात झळकले आहेत. ऐन लोकसभेच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या वतीनेही बॅनरबाजी करण्यात आली आहे. उचगाव माळीवाडी पुलाबाबत हायवे प्रशासन व केंद्र सरकार उदासीन का, गेले खासदार कुणीकडे असा प्रश्न उपस्थित करत शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी पुलाशेजारी या आशयाचा नामफलक अनावरण करून प्रश्नाकडे लक्ष वेधण्यात आले. या पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दोन्ही पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. उचगावमधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील माळवाडी पूल रुंद आणि कमी उंचीचा असल्याने शेतकरी, नागरिक आणि वाहतूकदार यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. यासह मोठी वाहने यातून पास होत नाहीत. पुलाच्या पूर्वेच्या बाजूस ग्रामस्थांची शेती व दोन मोठी महाविद्यालये असल्याने या पुलाखालून नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे लांबी, रुंदी, उंची वाढवावी अशी मागणी मागील 6 महिन्यांपासून होत आहे. शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस पक्षाच्या वतीनं संबंधित विभागाकडे सातत्याने मागणी करत पाठपुरावा करण्यात आला आहे. मात्र हायवे प्रशासन व केंद्र सरकार अंतर्गत विषय असल्यानं यावर कोणताही निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. वास्तविक खासदार sanjay mandlik यांनी यामध्ये लक्ष घालून प्रश्न सोडवणे गरजेचं असताना त्यांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला आहे. याबाबत आता पुलाशेजारी डिजिटल फलक लावून याचा निषेध व्यक्त केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.